की सत्ताधाऱ्यांमध्ये कसं आहे, दीपक केसरकर एक जाहीर करतायत आणि राजन तेली दुसऱ्या बाजूला सांगतायत की दीपक केसरकर हे विश्वगुरु आहेत, कुलगुरू आहेत. दुसरीकडे विशाल परब जागा घेतायत आणि संजू परब सांगतायत की विशाल परबांची जागा लोकांना फसवून घेतल्यात म्हणून, लँड माफिया म्हणून आहे. त्यामुळे त्यांच्या त्यांच्यामध्येच आधी सत्ताधाऱ्यांमध्येच हे नाही आहे. त्यामुळे आम्ही आरोप करण्यापेक्षा सत्ताधाऱ्यांनी आरोप जर लोकांनी खरे मानले तर त्यांना लोक पुन्हा निवडून देणार नाही.
साहेब, दीपक केसरकर यांनी 15 वर्षात काहीच काम केलं नाही असा सत्ताधारी भाजप पक्षाचे आमदार राजन तेली यांनी आरोप केलाय, कसं पाहताय?
राजन तेलीचं या संदर्भात ॲफिडेव्हिट केलं पाहिजे, कारण राजन तेली उद्या याच दीपक केसरकरांनी भाजपमध्ये गेले तर राजन तेलींना दीपक केसरकरांचा भाजपमध्ये प्रचार करावा लागेल. त्यामुळे हे जे आहेत त्यांची ॲफिडेव्हिट करून त्यांनी त्यांच्यावर आरोप केले पाहिजे.
साहेब, आडाळी MIDCतील चंदीगड कंपनीने केलेली पाहणी हा दीपक केसरकर यांची नौटंकी असल्याचा आरोप राजन तेली करतायत.
नाही, राजन तेलींचे आरोप बरोबरच आहेत, परंतु ते ॲफिडेव्हिट करून ते खरे ठेवले पाहिजे शेवटपर्यंत.
साहेब, पुतळा दुर्घटनेला उद्या एक महिना पूर्ण होतो, त्याच्यानंतर त्याच्यामधल्या कालावधीमध्ये पोलीस हो 24 तारीख 26ला हा, तर त्याच्यामध्ये पोलीस तपास झाला, त्याच्यानंतर आरोपींना न्यायालयीन कोठडी मिळाली.
26 तारीखला ना, 26 तारीखला, 26 अजून वेळ आहे.
मात्र याच्यामध्ये कोणाची नावं येतील, म्हणजे बरीच नावं याच्यामध्ये उघड होतील अशी देखील चर्चा होती. मात्र आपणही म्हटलेलं होतं की यामध्ये अनेकांचे हात असणार आहेत कारण भ्रष्टाचाराने.
हो,
मात्र याकडे कुठे नावं फक्त दोन सोडली तर कोणाचीच नाही.
तपासच केला नाही ना, तर नाव कसे येणार आहे? त्यांना पोलिसांनी आपल्याकडे ठेवलं, आपल्याला कोणीतरी आपल्याकडे ठेवलं, आपल्याला पोलिसांनी ताब्यात दिलं, पोलिसांना सांगितलं की त्यांना फक्त पोलीस कस्टडी द्या. पोलिसांनी काय, खरं तर अशा विषयामध्ये पोलीस तपास करतात आणि पोलिसांचा जो माहितीचा अधिकार म्हणजे प्रवक्ता असतो तो माहिती देतो की असं बाबा ह्या आपटेनेच खरं तर दोषी आहेत, हे दोषी आहेत असं सांगतात, परंतु यामध्ये काहीच सांगितलं नाही, कारण ह्या सगळीकडे
साहेब, संजू परब यांनी सावंतवाडीतील भाजपमधून एका लँड माफियाला तिकीट मिळणार असं म्हणतोय, कसं पाहताय?
हा, अरे बोलतात ते,
बोलले
ए गुरु बोलतात ते,
पूर्ण होते ना, महत्वाचं वाक्य होतं ना, कट झाला होता.
एक.
बरं जरा ऐका तर काय घे आता ते बोलतले, मी काय
दोन मिनिटं थांबतो.
साहेब,
बोलतो.
हा,
एकंदरीत जिल्ह्यातील भाजपमध्ये अंतर्गत धुसफूस आहे. काही भाजपचे ज्येष्ठ नेते शिवसेना म्हणजे ठाकरे शिवसेनेत येण्याची शक्यता आहे, चर्चा आहे, काय सांगाल या संदर्भात?
आता हे याच्या बाबत मला तर माहिती नाही आणि खरं तर आता कालच्या निवडणुकीच्या नंतर अनेक लोक उद्धवजींच्या संपर्कात डायरेक्ट पण आहेत, काही लोक शरद पवार साहेबांच्या संपर्कात आहेत, काही लोक काँग्रेसच्या संपर्कात आहेत आणि त्यामुळे हळूहळू आता ही सरकार बदलण्याची भूमिका आता महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आहे. तशीच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा सरकार बदलण्याची स्थिती झाली आहे. त्यामुळे अनेक लोक आता पक्ष सोडतील त्यांचे आणि भाजपचे सत्ताधारी आमदार नितेश राणे यांनी सांगितलेलं आहे की सत्ता परिवर्तन झाल्यानंतर मला जेलमध्ये टाकणार आहे. त्यामुळे त्यांनी पण मान्य केले की सत्ता परिवर्तन होणार आहे. त्यामुळे अजून काही दिवसामध्ये काही लोक शिवसेनेमध्ये, महाविकास आघाडीमध्ये काही दिवसात काही लोक येतील. निश्चितपणे त्याचा वरिष्ठ विचार करून त्यांच्याबाबत निर्णय घेतील.
साहेब, सासोली प्रकरणात बाबूराव धुरीने जी भूमिका घेतली त्याबद्दल काय म्हणतो?
नाही, सासोली संदर्भात बाबूराव धुरी आणि संदेश पारकर यांच्याकडे काही लोक आले, त्यांच्यावर अन्याय झाला म्हणून बाबूराव धुरी यांनी आपली भूमिका केली आहे. त्या संदर्भात आम्ही दोघांच्या भूमिका पडताळून लोकांना न्याय मिळेल अशा भूमिकेच्या पाठीशी शिवसेना राहणार आहे. चल, ओके.